Raosaheb Danve Jalna लोकसभेचे मागील 5 टर्मचे खासदार. जालन्यात दानवेंच्या ताकदीला थेट एक हाती आव्हान देईल असा विरोधक तयार न होऊ देणे हे दानवेंच्या यशाचं खरं रहस्य. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत दानवेंच्या विरोधात कोण हा प्रश्न चर्चेत असतो. यंदाही भाजपनं पहिल्याच यादीत दानवेंची उमेदवारी घोषित केली आणि त्यांच्या विरोधात कोण या नेहमीच्या प्रश्नाचे आडाखे बांधले जाऊ लागले. महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला सुटली आणि त्यानंतर त्यांच्याकडून उमेदवार कोण त्याबद्दल चर्चा होऊ लागली. वेगवेगळी नावं चर्चेत आली खरी, पण त्यात नंबर लागला तो कल्याण काळे यांचा. जालन्यामध्ये कल्याण काळे यांनी प्रचाराला सुरुवातही केली आहे, पण त्यासोबतच या निवडणुकीत फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे अपक्ष sarpanch mangesh sabale यांनी लोकसभेचा फॉर्म भरला आहे आणि संपूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. पण mangesh sabale यांची मतदारसंघात ताकद किती आहे आणि या मतदारसंघावर इम्पॅक्ट करणारे मुद्दे कोणते असणार आहेत, पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC Marathi. Mangesh Sable हे दानवेंना हरू शकतात का हे पाहण्या अगोदर आपल्याला raosaheb danve यांची मतदारसंघातील ताकद पाहावी लागेल. raosaheb danve हे गेले मागील 5 टर्म पासून येथून सलग निवडून येत आहे. मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर 90च्या दशकापर्यंत येथे काँग्रेसचे निर्विवाद वर्चस्व होते आणि त्यानंतरच्या काळात भाजपचं वर्चस्व इथे स्पष्टपणे दिसून येतं. 1996 पासून म्हणजेच मागील 7 लोकसभा निवडणुकीपासून भाजप व्यतिरिक्त इथे कोणत्याही पक्षाला निवडून येता आलेलं नाही. अस्सल ग्रामीण बोलीभाषा, कार्यकर्त्यात मिळून मिसळून राहण्याचा स्वभाव, त्यासाठी raosaheb danve फेमस आहेत. त्यामुळे त्यांच्या गेल्या 40 वर्षाच्या राजकीय आलेख हा चढताच राहिला आहे. दानवे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात sarpanch पदापासून केली होती. 1978 मध्ये भोकरदन तालुक्यातील जवखेडा खुर्दचे sarpanch म्हणून ते निवडून आले होते. त्यानंतर ते भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून सलग 2 वेळा आमदार आणि जालन्यातून सलग 5 वेळा खासदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी केंद्रात विविध मंत्रिपदही भूषवली. सध्या ते नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात रेल्वे, कोळसा आणि खाण खात्याचे राज्यमंत्री आहेत. भल्या भल्यांना राजकारणात चकवा देणारं व्यक्तिमत्व म्हणून raosaheb danve यांची ओळख आहे. दानवे यांच्या या स्वभावामुळे कार्यकर्ते त्यांच्यासोबत एकनिष्ठ आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वेगवेगळ्या पदावर संधी दिली आहे. भोकरदन पंचायत समिती, रामेश्वर सहकारी साखर कारखाना, मोरेश्वर शिक्षण संस्था, खरेदी विक्री संघ, राजूर गणपती संस्था अशा विविध संस्थांवर त्यांचं एक हाती वर्चस्व त्यांनी मिळवलेलं आहे. raosaheb danve यांनी मतदारसंघात आपला प्रभाव कायम ठेवला आहे आणि मागच्या 2 निवडणुकीतील दानवे यांच्या मतदानाचा टक्का हा वाढताच दिसत आहे. पण हा सामना घासून होईल असं म्हणण्याचं कारण म्हणजे 2009 साली raosaheb danve यांना कल्याण काळे यांनी टफ फाईट दिली होती. त्यामध्ये raosaheb danve यांचा फक्त 8,500 मतांनी विजय झाला होता आणि तेच कल्याण काळे पुन्हा 10 वर्षांनी raosaheb danve यांच्या विरोधात निवडणूक लढत आहे. पण त्या अगोदर आपण mangesh sabale हे कोण आहेत हे बघूया. mangesh sabale हे यापूर्वी त्यांच्या आक्रमक आंदोलनामुळे अनेकदा चर्चेत आलेले आहेत. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर या तरुणाने चक्क 2 लाख रुपये उधळून लावले होते. अधिकारी विहिरी खोदण्यासाठी शेतकऱ्याकडून पैसे मागत असल्याचा आरोप करत तरुणांनी 2 लाख रुपये शासकीय कार्यालयासमोर उधळले होते आणि ते इथूनच प्रकाश झोतात आले होते.
mangesh sabale यांनी विहिरीची कामे दिली होती, मात्र ती कामे पैसे दिल्याशिवाय होत नसल्यामुळे पैसे उधळण्याचा आरोप mangesh sabale यांनी केला होता. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंतरवली सराटी या ठिकाणी manoj jarange यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होते. या आंदोलनात पोलिसांकडून लाठीचार्ज झाला आणि यामध्ये अनेक महिला व पुरुष जखमी झाले. या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटले. त्यानंतर फुलंब्री येथे mangesh sabale यांनी आपली नवी कोरी कार पेट्रोल टाकून जाळून टाकली होती. लोकप्रियता आणि जनसंपर्क असला तरी दानवेंचा पराभव करण्यासाठी त्यांना प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, कारण जालन्यातील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघावर महायुती आणि भाजप यांचंच वर्चस्व आहे, तर केवळ एका मतदारसंघावर काँग्रेस यांचं वर्चस्व आहे. भोकरदनमधून raosaheb danve यांचे पुत्र संतोष दानवे, बदनापूरमधून भाजपचे नारायण कुचे, फुलंब्रीमधून भाजपचे हरिभाऊ बागडे, सिल्लोडमधून शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तार आणि पैठणमधून शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे युतीचे आमदार आहेत. तर जालन्यामधून कैलास गोरंट्याल हे काँग्रेसचे एकमेव आमदार आहेत. पक्षीय बलाबल पाहिलं तर इथे raosaheb danve यांचं पारडं खूप जड दिसते, पण mangesh sabale यांना प्लस मध्ये घेऊन जाणारा फॅक्टर ठरतो तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. कारण manoj jarange पाटलांनी जालन्यातील आंतरवाली सराटीमधूनच आरक्षणाचा प्रश्न तेवत ठेवला. सरकारने मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिलं असलं तरी मराठा समाजाला फसवणुकीची भावना मराठा समाजामध्ये आहे. त्याचा फटका दानवेंना बसू शकतो, कारण या मतदारसंघात मराठा समाजाची संख्या मोठी आहे. तसेच mangesh sabale Maratha समाजातूनच येतात आणि mangesh sabale हे मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सक्रिय होते. शिवाय मतदारसंघातील 14.5 मुस्लिम आणि 8% दलित हे मत निर्णायक ठरणार आहे. जातीय समीकरणाचा आणि मराठा आरक्षणाचा विचार केला तर येथून mangesh sabale हे तुल्यबळ ठरू शकतात. तसेच raosaheb danve यांच्या विरोधात असलेल्या अँटी इन्कम्बन्सीचाच फायदा हा mangesh sabale यांना होऊ शकतो. एकूणच जालन्यात raosaheb danve विरुद्ध mangesh sabale अशी लढत झाली तर कोण बाजी मारू शकतो याबाबतची तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा.